नमस्कार, स्वागत आहे आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बोलणार आहोत प्रेग्नन्सीच्या तिसऱ्या महिन्याबद्दल, म्हणजेच नवव्या आठवड्यापासून बाराव्या आठवड्यापर्यंत आईच्या आणि बाळाच्या वाढीत काय काय बदल होतात ते पाहणार आहोत. पण त्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन आहेत सो त्यांचं खूप मनापासून स्वागत आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी आईच्या शरीरात काय काय बदल होतात ते वन बाय वन पाहूया. मॉर्निंग सिकनेस अजूनही जाणवतच असतो, जसं की उलट्या, मळमळ, थकवा ही लक्षणे अजूनही असतात, पण हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. छातीत जडपणा येतो. हार्मोन्समुळे स्तनांमध्ये वेदना, जडपणा आणि निपल्सचा रंग थोडा गडद होतो, हाही एक सिम्पटम्स जाणवत असतो. त्यानंतर पोट थोडं थोडं दिसायला सुरुवात होते, म्हणजे गर्भाशय हळूहळू वाढू लागतं आणि खालच्या पोटाचा जरा फुगेलपणा जाणवू लागतो. तसंच लवकर झोप येणं, जास्त थकवा जाणवणं, कारण हार्मोन्समुळे शरीर पटकन दमतं आणि आरामाची खूप गरज भासायला लागते. सो हेही एक सिम्पटम आहे. आणि शेवटचं म्हणजे मूड स्विंग्स. कधीकधी चिडचिड, कधीकधी आनंद, हे सगळे मानसिक बदल आहेत, तर ते ह्या तिसऱ्या महिन्यामध्ये जास्त दिसायला लागतात. तर हे सगळे बदल आईच्या शरीरामध्ये दिसायला लागतात. त्यानंतर आता बाळाच्या डेव्हलपमेंटचे कोणते कोणते बदल दिसून येतात ते आपण बघूया तिसऱ्या महिन्यामध्ये. ते म्हणजे हृदयाची धडधड ऐकू येऊ लागते. सोनोग्राफीमध्ये बाळाचं हृदय स्पष्ट ऐकू येत असतं. त्यानंतर हातपाय तयार होतात, जसं की बाळाचे हातपाय आकाराला येतात, बोटं बनायला सुरुवात होतात हातापायाची. सो हे सगळं. त्यानंतर चेहऱ्याचा आकार दिसू लागतं, डोळे, कान, नाक थोडं थोडं स्पर्श आपल्याला दिसू लागतं. त्यानंतर अवयवांची निर्मिती सुरू होते. लिव्हर, किडनी, पचनसंस्था यांसारख्या अवयवांचा पाया तयार होतो. लांबी आणि वजनही बाळाचं या महिन्याच्या शेवटी साधारण दोन ते तीन इंच इतकी लांबी आणि वजन साधारण पंधरा ते वीस ग्रॅम इतकं असतं. आता कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी? Care during third month. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे आहार, diet. Folic acid, calcium, iron भरपूर असलेला आहार घ्यावा. हिरव्या भाज्या, डाळी, दूध, दही, फळं, सुकामेवा नक्की घ्यावा. पाणी, शरीरात पाणी कमी होऊ नये याची काळजी घ्यावी, त्यामुळे भरपूर पाणी प्यायला हवं. औषधे, डॉक्टरांनी दिलेल्या सप्लिमेंट्स वेळेवर घ्याव्या. स्वतःहून कोणतीही औषधे घेऊ नयेत. सोनोग्राफी व तपासण्या. या महिन्यातली सोनोग्राफी बाळाच्या वाढीबाबत खूप महत्त्वाची असते, हे नक्की लक्षात ठेवा. ताण तळा तणाव टाळा. जास्त काम, मानसिक ताण किंवा चिंता टाळावी. व्यायाम व चालणे. हलक्या स्वरूपाचा व्यायाम किंवा चालणे हे उपयुक्त ठरतं. सो प्राणायाम, थोडंसं चालणं, हलकी वॉकिंग करू शकता.
आता कोणत्या गोष्टी टाळायला हव्यात ते बघूयात. कॉमनली काही गोष्टी टाळण्यासारख्या हा असतात गरोदरपणात, त्या म्हणजे धूम्रपान, मद्यपान, तंबाखूजन्य पदार्थ, जास्त तेलकट, जास्त मसालेदार पदार्थ, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधं घेणं टाळावं आणि हो, जास्त थकवा किंवा जास्त घे स्ट्रेस, जास्त ताण घेणं टाळावं. शक्यतो आराम करावा, डॉक्टरांच्या सल्ल्याने सगळे गोळ्या औषधं घ्यावी, जास्त तेलकट मसालेदार पदार्थ खाऊ नये आणि धूम्रपान, मद्यपान ते तर टाळावंच टाळावं. तर तिसऱ्या महिन्यात आईच्या शरीरात मोठे बदल घडतात आणि बाळाची मूलभूत वाढ होत असते. त्यामुळे या काळात स्वतःची चांगली काळजी घ्या. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आरोग्यसखी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर भावी मातांपर्यंत नक्की पोचवा. आणि हो, तुम्हाला आपल्या चॅनलवरची ही सिरीज कशी वाटते ते मला तुम्ही कमेंट्समध्ये आत्तापर्यंत सांगितलेलं नाही. सो आवडली असेल ही सिरीज तर नक्की सांगा. पुढचा कोणता टॉपिक अजून वेगळा बघायला आवडेल किंवा दुसरी कोणती सिरीज बघायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, तुमचा अनुभव शेअर करा, तुम्हाला कितवा महिना चालू आहे गरोदरपणाचा तेही. बाय.